नमस्कार मित्रांनो, माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत प्रभावी भाषण कसं करावं किंवा आपल्या भाषणामध्ये श्रोत्यांच्या टाळ्या कशा मिळवायच्या. म्हणजे बऱ्याच वेळा आपण भाषण करतो, भाषणाची चांगली तयारी करतो, त्याचे काही जण मुद्दे काढतात, काही जण तशा तशी स्क्रिप्ट तयार करतात, परंतु जेव्हा स्टेजवर जातात, मंचावर जातात आणि सादरीकरण करतात, त्याच्यानंतर कुणीही टाळ्या वाजवत नाही, कुणीही त्यांच्याकडे मनपूर्वक बघत नाही किंवा काही जण मोबाईल काढतात, म्हणजे कुणाचंही लक्ष त्या वक्त्याकडे नसते, जे बोलत असतात त्यांच्याकडे. मग असं का होतं, आपण काय चुका करत असतील किंवा आपल्याला आपलं प्रभावी भाषण करण्यासाठी, आपल्या भाषणामध्ये चांगल्या पद्धतीनं श्रोत्यांच्या टाळ्या मिळवण्यासाठी, प्रतिसाद मिळवण्यासाठी नेमकं आपल्याला काय करावं लागेल, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रभावी भाषण करण्यासाठी सुरुवात आणि शेवट. मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या वेळेस भाषणाची तयारी करत असतो, आपण काय करतो, जे आतापर्यंत लोक सुरुवात करत आलेत भाषणाच्या तशाच पद्धतीनं कुठून तरी यूट्यूबवरूनच घ्यायची किंवा जे आतापर्यंत लोक करतात आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे अशा पद्धतीची. मग हे आपल्या सुरुवात काहीतरी वेगळी नसते, आपला शेवट काहीतरी वेगळा नसतो. मग त्याच्यामुळे काय होतंय, जेव्हा आपण स्टेजवर भाषण करायला जातो काही जण श्रोते बसलेले असतात, मग आपण सुद्धा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मंचावर उपस्थित असलेले असं तसं असं बोललं की लगेच श्रोते काय होतं, हेही तसंच बोलणार आहे, काही वेगळे पण नाही, आपला मोबाईल काढतात, त्याच्यापेक्षा रील्स बऱ्या. मग असं आपल्यासोबत होऊ नये, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आपली सुरुवात काहीतरी वेगळी असली पाहिजे, आपला शेवट काहीतरी वेगळा असला पाहिजे. त्याच्याहूनही महत्त्वाचं म्हणजे काही चारोळ्या, काही कविता ह्या सुद्धा जे आपण वापर करतो वेगळ्या, म्हणजे काही स्वतःला जर आपल्याला तयार करता येत असतील तर आपण आपल्या स्वतःचे घेऊ शकतो, किंवा मग अशा काहीतरी कविता शेरोशायरी घ्यायच्या की ज्या आतापर्यंत वापरल्या गेल्या नाहीत. आता भरपूर वेळेला आता मी शिवजयंतीला जेव्हा लोकांचे भाषण ऐकतो तेव्हा तेच प्रत्येक वेळेस तेच शेरोशायरी शिवाजी महाराजांच्या त्याच चारोळ्या, म्हणजे काहीतरी वेगळे पण आपल्याला आपल्या स्वतःमध्ये दाखवावं लागणार आहे, तेव्हाच काय होईल, आपलं भाषण हे प्रभावी पद्धतीनं होईल. म्हणून लक्षात ठेवा की सुरुवात आणि शेवट ही थोडीशी वेगळी असली पाहिजे. चारोळ्या, कविता अशा वापरायच्या की ज्या आतापर्यंत लोकांनी वापरल्या नाही, काहीतरी वेगळे पण असलं पाहिजे. मित्रांनो, लोक वेडे नसतात की आपलं 5-10 मिनिट भाषण ऐकायला. लोकांना आज एखादी जर ॲड आली मोबाईलवर तर चॅनल बदलतात. मग अशा पद्धतीनं जर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी वेगळे पण दाखवावं लागणार आहे, तेव्हाच लोक काय करतील, आपल्याकडे आकर्षक पद्धतीनं बघतील, आपलं भाषण शेवटपर्यंत ऐकतील, प्रतिसाद देतील. त्याच्यानंतर महत्त्वाचं असते ते म्हणजे भावनात्मक संवाद जोडा. आपण आपल्या भाषणामध्ये जेव्हा एखाद्या वेळेस एकाच पट्टीमध्ये बोलत राहतो, बोलत राहतो, जे तयारी केली, जे मुद्दे काढले त्याच्यावर बोलत राहतो, पण आपल्या भाषणामध्ये एखादा असा भावनिक प्रसंग, अशा भावनिक काहीतरी एखादी घटना असणं गरजेचं आहे की ते ऐकल्याच्या नंतर लोकांच्या डायरेक्ट अंतःकरणाला टच होईल, त्याच्यामुळे अंगावर शहारे येतील, काही जणांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील. असं एखादं भावनिक उदाहरण आपण आपल्या भाषणामध्ये घेणं गरजेचं आहे आणि हे खूप महत्त्वाचं असतं. आणि जर आपल्याला विनोद करायला जमत असेल, आपल्याला जर एखादा जोक टाईपमध्ये लोकांना हसवायला जमत असेल तर आपण अशा पद्धतीचा एखादा विनोदसुद्धा वापरू शकतो. परंतु जर आपल्याकडे ती कला नसेल, आपण जर लोकांना हसवू शकत नसतील तर वापरायचं नाही, कारण आपलंच त्या ठिकाणी काय होतं, माकड होत असतं. त्याच्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण जर मध्ये मध्ये जर श्रोत्यांना प्रश्न विचारले, हे बरोबर आहे का, तुम्हाला काय वाटतं, असं तसं, म्हणजे अशा पद्धतीचे जर प्रश्न विचारले तर लोकांचं लक्ष आपल्याकडे टिकून राहतं, ते आपल्याकडे सातत्यानं बघत असतात. त्याच्यामुळे आपण काय करायचं, मध्ये मध्ये प्रश्न सुद्धा विचारू शकतो. परंतु हे प्रश्न विचारणं कोणासाठी आहे, नवीन व्यक्तीसाठी नाही, जे पहिल्यांदा भाषण करायले, दुसऱ्यांदा भाषण करायले, ज्यांना या क्षेत्रातला चांगला अनुभव आहे ते आपल्या भाषणामध्ये प्रश्न सुद्धा विचारू शकतात. त्याच्यानंतर ह्या तर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याला तर आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे भाषाशैली, शब्दफेक, देहबोली आणि कथाकथनचं कौशल्य नसेल तर आपलं भाषण प्रभावीपणे होणार नाही, आपल्याला श्रोत्यांच्या टाळ्या मिळणार नाहीत. त्याच्यामुळं आपली भाषाशैली व्यवस्थित आहे का, आपल्या शब्दांचा उच्चार व्यवस्थित होतो का, हेही आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. आपली शब्दफेक, जे आपण शब्द जेव्हा फेकतो ते शब्द व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचतो का, त्यांचं व्यवस्थित लोकांना समजतात का आपल्याला आपण जे बोलत आहोत ते, याच्याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. नंतर आपली देहबोली, आपण व्यवस्थित उभं टाकणं, आपल्या हातवारे व्यवस्थित होणं. आपण कितीही चांगलं भाषण केलं, मान वर आहे, एका बाजूला इकडं आहे, म्हणजे हे चालणार नाही. आपल्याला काय करावं लागणार आहे, आपल्याला कॉन्सन्ट्रेशन पूर्णपणे श्रोत्यांकडे करावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे आपली देहबोली ही सुद्धा भाषणामध्ये महत्त्वाची असते. त्याच्यानंतर कथाकथन, ही कथाकथन कला का असणं गरजेचं, मी सांगितलं तुम्हाला, भावनिक एखादा प्रसंग घ्या, घटना घ्या, काय म्हणतात, एखादं उदाहरण द्या, पण त्याच्यासाठी कथाकथन जर आपल्याकडे हे स्किल नसेल तर त्याच्याशिवाय आपलं भाषण प्रभावी पद्धतीनं आपल्याला करता येणार नाही. मग या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत हेच पोहोचवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे की नेमकं आपलं भाषण प्रभावी कसं व्हावं आणि आपण भाषण करते वेळेस श्रोत्यांनी आपल्या भाषणामध्ये टाळ्या कशा पद्धतीने श्रोत्यांच्या टाळ्या मिळवायच्या. परंतु आपल्यामध्ये जर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी निर्माण करायच्या असतील, आपल्याला चांगली भाषाशैली आपली स्वतःची बनवायची असेल, शब्दफेक आपल्याला चांगली सुधारायची असेल, त्याच्यानंतर आपली देहबोलीमध्ये आपल्याला परिवर्तन आणायचं असेल, कथाकथन ही कला आपल्याला शिकायची असेल आणि वेगवेगळ्या कार्यक्रमाचं वेगवेगळं भाषण शिकायचं असेल आणि फक्त भाषणच शिकायचं नव्हे तर प्रभावी पद्धतीनं भाषण शिकायचं असेल, श्रोत्यांच्या टाळ्या कशा मिळवाव्यात हे आणखीन डिटेल्समध्ये शिकायचं असेल तर या खालील Kishan Jadhav नावाच्या माझ्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून या क्षेत्रामधील वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून मी पोहोचवत असतो. आणि जर कुणाला व्यवस्थित भाषण करायला शिकायचं असेल, सूत्रसंचलन करायला शिकायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा, कारण ऑनलाईन आणि ऑफलाईन आमच्या वेगवेगळ्या बॅचेससुद्धा आहेत. एवढंच या व्हिडिओमध्ये, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.